प्रेमाने बोला धन्यरंकारजी एवं रामकृष्ण हरी. खरं तर माझ्या चॅनलचं नावच आहे आध्यात्मिक जागृती, लोकांना अंधारातून प्रकाशाकडे नेणं. खरं तर एक शब्द अध्यात्मामध्ये नेहमी सगळ्यांचं कन्फ्युजन करून ठेवतो, तो म्हणजे सदेह वैकुंठ. आता या शब्दाचा जर विग्रह केला, चिंतन केलं तर लक्षात येतं सह अधिक देह. सह म्हणजे बरोबर आणि देह म्हणजे शरीर. या शरीराबरोबरच वैकुंठ या शब्दाचा जर विग्रह केला तर वै म्हणजे जीवन प्रवास आणि कुंठ म्हणजे दुःख, निराशा. आणि ज्या वेळेला या देहासहित मला तो हरी प्राप्त होतो, खरं तर मी हरिमय होतो, तेव्हा जन्ममरणाचा फेरा चुकतो आणि त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनी फिरत असताना त्या प्रत्येक जन्मामध्ये जो वयाचा उपभोग घ्यायचा होता, ते दुःख होतं जन्ममरणाचं, ते दुःख आता संपलं. आणि खऱ्या अर्थानं याच देहाने मी त्या हरीला प्राप्त केलं. याची देही याची डोळा पाहिला मी मुक्तीचा सोहळा. जगतवंद्य जगद्गुरु जगतमान्य देहोनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय यांना जेव्हा स्वप्नामध्ये येऊन चैतन्य बाबांनी त्या ज्ञानाची प्राप्ती केली, करून दिली, तेव्हा खऱ्या अर्थानं त्यांना समजलं की मला असा साक्षात्कार झाला हरीचा की हे शरीर नाशिवंत आहे, हा देह नाशिवंत आहे आणि खरं तर मला या देहातच त्या हरीची प्राप्ती झाली. आत्ता या माझ्या आत्म्याला दुसरं शरीर धारण करण्याची गरज नाही आहे. त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनी पुन्हा फिरण्याची गरज नाही आहे, कारण याची देही याची डोळा पाहिला मी मुक्तीचा सोहळा. आणि त्याच वेळी तुकोबारायांचे शब्द आहेत, पंधरा दिवसा माझी झाला साक्षात्कार म्हटले. या शब्दाखाली अंडरलाईन करा, झाला साक्षात्कार विठू भेटला निराकार. कधी याच देहासहित मला तो निराकार रूपाने प्राप्त झाला, त्यामुळे मला आता पुन्हा जन्ममरणाचा फेरा भोगावा लागणार नाही. याच देहामध्ये मला याच डोळ्याने पाहिलेला साक्षात्कार झाला, हरी मिळाला आणि मी हरिरूप झालो, हरिमय झालो.
आणि त्याच्याही पुढे जाऊन तुकोबाराय म्हणतात, हे मला प्राप्त होऊन उपयोग नाही आहे. सगळ्या जगाला जागृत करत असताना तुकोबाराय म्हटले की तुम्ही कितीही काहीही करा, पण जोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये आध्यात्मिक सद्गुरू येत नाही आहे तोपर्यंत तुम्हाला खरा मार्ग भक्तीचा परमार्थाचा सापडत नाही आहे, सोय सापडत नाही आहे. हे मी नाही म्हणत आहे, तुकोबारायांचा अभंग आहे, सद्गुरू वाचोनी सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी. डबल लिहिलं त्यांनी आधी आधी, याचा अर्थच असा की ते ठणकावून सांगतायत की सद्गुरूशिवाय तुला सोय सापडणार नाही, मार्ग सापडणार नाही, म्हणून सद्गुरूचं चरण पहिलं धर. सद्गुरूचं चरण धरल्यानंतर तुला तो मार्ग सापडेल. कारण सद्गुरू या शब्दाचा अर्थच असा की सद म्हणजे सत्य, गु म्हणजे अंधार आणि रू म्हणजे प्रकाश. जो सत्याला अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जातो खरं तर तो सद्गुरू असतो. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात की सद्गुरू वाचोनी सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी. एवढंच नव्हे नव्हे तर सद्गुरूचं महत्त्व सांगताना तुकोबाराय सांगतात, आपणासारिके करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागे. क्षणात आपल्यासारखं बनवतात, म्हणजे हरिरूप करतात. ज्याप्रमाणे दुधात साखर विरघळते, तिचं फिजिकली अस्तित्व संपतं साखरेचं, पण गोडी मात्र कायम राहते. तद्वतच तुकोबाराय म्हणतात की आपणासारिके करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागे. क्षणात हरिरूप आपण होऊन जातो आणि शरीर हे नाशिवंत आहे ते समजतं. आणि पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, पुन्हा तो जन्म मरणाचा फेरा राहत नाही आहे. ते दुःख खुंटतं, दुःख संपतं. आणि खऱ्या अर्थानं मला पुन्हा पुन्हा ती वयोमर्यादा प्रत्येक जन्माची भोगावी लागत नाही. तिथेच खरं तर ते दुःख संपलं, ते वय संपलं. म्हणून सदेह वैकुंठ असा शब्द आहे तो. आणि खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं चैतन्य बाबा प्राप्त झाल्यानंतर मग त्यांनी महत्त्व सांगितलं की आपणासारिके करती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागे. एवढंच नव्हे नव्हे तर सद्गुरूचं महत्त्व सांगताना तुकोबाराय म्हणतात की लोह परिसाची नस आहे उपमा, सद्गुरू महिमा आगाधची. लोह परिसाची म्हणजे परीस जर लोखंडाला सोनं करू शकत असेल, पण तोच परीस लोखंडाला परीस करू शकत नाही. पण त्याच्याही पेक्षा जास्त महत्त्व सद्गुरूच असतं. का? आपणासारिके करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागे.
आणि म्हणून तुकोबाराय जगाला जागृत करत असताना म्हणतात, तुका म्हणे कैसे आंधळे हे जन आणि गेले विसरुनी खऱ्या देवा. तुकोबारायांनी किती सुंदर सांगितलंय बघा की तुका म्हणे कैसे आंधळे हे जन गेले विसरुनी खऱ्या देवा. की खऱ्या ईश्वराला प्राप्त केल्याशिवाय आणि सद्गुरू मिळाल्याशिवाय तुम्हाला खरं तर त्या ज्ञानाची प्राप्तीच होणार नाही आहे आणि हे आध्यात्मिक शब्दच उलगडणार नाही आहेत. आम्ही जर एखाद्याला म्हटलं की तो माणूस वाघ होता वाघ, खरं तर हे कौतुकास्पद एखाद्या कवीने एखाद्या व्यक्तीसाठी लिहिलं की तो माणूस वाघ होता वाघ. आता पुढे सात पिढ्या गेल्यानंतर इतिहासात जेव्हा तो वाक्य येईल तेव्हा मागच्या मुलांनी काय म्हणायचं की तो माणूस नव्हता, वाघच होता. तर खरं तर ते कौतुकास्पद शब्द होता, तो होता माणूसच, पण त्या कवीने कौतुकास्पद लिहिलं की तो वाघ होता. अशी अवस्था आज लोकांची झालेली आहे. म्हणून या माझ्या हरीच्या लाडक्यानो की एक गोष्ट लक्षात ठेवा, निक्षून सांगतो की तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नान सेवया उपदेशंती ते ज्ञानम ज्ञानीन तत्वदर्शना. जोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये आध्यात्मिक सद्गुरू येत नाही आहे तोपर्यंत या निर्गुण निराकाराचं, या तत्वाचं दर्शनच होऊ शकत नाही बाबांनो. आणि म्हणून जाता जाता सर्वांना विनंती आहे की ते तत्व, तो निराकार पाहायचा असेल तर आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं त्या ईश्वराची, एका परमात्म्याची ओळख आज संपूर्ण विश्वामध्ये संत निरंकारी मिशनच्या सर्वे सर्वा वर्तमान सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज त्या एका परमेश्वराची, एका परमात्म्याची, निर्गुण निराकाराची प्राप्ती करून देतात आणि व्याप्त असणारा परमात्मा प्राप्त होतो. आणि मग तुम्ही सुद्धा म्हणू शकता, याची देही याची डोळा पाहिला मी मुक्तीचा सोहळा. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी, एवं रामकृष्ण हरी.